मुसे येथील वंदना पांडुरंग मोहपे प्रगतशील शेतकरी पुरस्काराने सन्मानित. ठाणे जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाच्या वतीने कृषी दिन व शेतकरी सन्मान कार्यक्रम ठाणे येथील BJ high school येथे 17/12/2024 रोजी 12 वाजता आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमात शेतीमध्ये विविध प्रयोग करणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शहापूर तालुक्यातील मुसई गावातील वंदना पांडुरंग मोहपे या मेहनती, कष्टकरी, प्रगतशील महिला शेतकरी हीच प्रगतशील शेतकरी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. वंदना मोहपे यांनी आपल्या शेतीत पती श्री पांडुरंग मोहपे यांच्या साथीने मुख्य भात पिकाबरोबरच भाजीपाला, नाचणी, वरई या नगदी पिकांसोबतच केसर आंबा, चिकू, पेरू, बागायती तर सोनचाफा, मोगरा या झाडांची लागवड करून फुलशेती केली आहे. शेतीला जोड व्यवसाय म्हणून कुक्कुटपालन देखील त्या करत आहेत. ऊन, वारा, पाऊस या तीनही ऋतूंचा मेळ साधत मोहपे परिवार सूर्योदयापूर्वी सोनचाफ्याची व मोगऱ्याची फुले मार्केटमध्ये कशी जातील याची काळजी घेतात. ठाणे जिल्हा परिषदेतील विविध योजनांचे सहकार्य घेतले आहे. विशेष म्हणजे त्यांची दोनही मुले शासकीय सेवेत असताना सुद्धा वंदना मोहपे यांचे काळ्या मातीवरील प्रेम कमी झाल्याचे दिसून येत नाही. हा त्यांचा विशेष गुण आहे. शहापूर तालुक्यातील सर्व स्तरांतून त्यांचं कौतुक होत आहे. यावेळी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री रोहन घुगे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रामेश्वर पाचे, अतिरिक्त कृषी अधिकारी अजिंक्य पवार, शहापूर तालुका कृषी अधिकारी श्री झुगार, श्री गगावणे, विद्यापीठाचे शास्त्रज्ञ माननीय म्हस्कर सर, सहाणे सर यांनी उपस्थित राहून शेतकऱ्यांना शेतीविषयक मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्य कार्यकारी अधिकारी श्री रोहन घुगे तर सूत्रसंचालन डॉक्टर धानके मॅडम यांनी केले. श्री कांतीलाल वरकुटे, शहापूर.